नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे छान अशी कढी करून दाखवणार आहे. आपण कसं रोज रोज डाळ करतोच, तर ती कधीतरी पर्याय म्हणून आपण ही कढी करू शकतो. चवीला खूप छान लागते आणि ज्या लोकांना बेसनचा त्रास होतो त्यांनी बेसन न वापरता सुद्धा आपण ही कढी करू शकतो. यामध्ये आपल्याला एक वाटण करायचं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. जे आपल्याला वाटण करायचं आहे ना त्याची तयारी करून घेतली आहे मी. तर आता आपण एक एक करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. तर इथे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये इथे अर्धा कप हे खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं. तुम्ही किसून घ्या किंवा चिरून घेतलं तरी चालेल. पाव चमचा हळद घेतली, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत इथे, ह्या तिखटवाल्या आहेत मिरच्या, त्या 3 घेतल्यात मी. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला आणि इथे 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक उभा चिरून कांदा पातळ चिरून घेतला आहे मी इथे, हे बघा. आणि आपल्याला हे छान वाटण करून घ्यायचं आहे. इथे आल्याचा तुकडा आहे तो असा थोडासा कट करून घ्यायचा. त्यानंतर पाव चमचा इथे जिरं घातलं आहे आणि आपल्याला हे आता वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हे वाटून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण 1 कप हे दही घालणार आहोत. जेवढी तुम्हाला कढी बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे कमी जास्त सगळं करू शकता प्रमाण. तर आता हे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी अगदी घालून हे बघा आता छान बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी आता बघा वाटून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे वाटलं आहे. हे बघा एकदम छान अशी ह्याची पेस्ट झालेली आहे, छान वाटण वाटलं गेलं आहे हे आपलं. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा गॅसवरती मी एक भांडं गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये ना 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे आणि 1 चमचाभर मोहरी घातलेली आहे. 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि इथे 5 ते 6 मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवून लसूण लालसर करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला मग झाकण काढून आहे ना त्यामध्ये हे जे आपण कढीचं मिश्रण केलेलं आहे ना ते यामध्ये ओतून फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे बघितलीच असेल तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून ना ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट किंवा पातळ. चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचाभर साखर घालायचं. साखरेने खूप छान कढीला चव येते. आणि हे बघा आता मला एवढ्यापर्यंत पातळ पाहिजे तेवढं मी पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, स्लो गॅसवरतीच आहे ना आपल्याला हे 5 ते 6 मिनटं असं सतत हलवत म्हणजे राहायचं आहे. कढी कशी फुटते ना त्याच्यामुळे त्या म्हणजे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता सतत मी 5 ते 6 मिनटं हलवत ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आपली ही कढी तयार झाली. इथे बघू शकता तुम्ही एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि ही कढी आहे ती गरमागरम तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि खूप छान लागते, टेस्टी लागते, मुलांना पण खूप आवडते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.